बसलाय उलट, इकडं बसायचं होतं.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी Rupeshraje Balgude एक नवीन ब्लॉगमध्ये सुरुवात करतो. तर आज आहे आपला दिवस तिसरा. तर आज आहे रक्षाबंधन. तर सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा, सुप्रभात सर्वांना. तर आज आहे रक्षाबंधन, त्यामुळे रक्षाबंधनचा ब्लॉग होणार. प्लस तिसरा दिवस आहे आपला, तर तिसऱ्या दिवसाचा पण होणार आहे. तर आजपासून भावांनो डेली ब्लॉग येणार आहे. कारण 2 दिवस आजारी असल्यामुळे काय ब्लॉग पडले नाहीत. पण आपण परत दिवस 2 झाले कंप्लीट. दिवस तिसऱ्यापासून आपण परत ऑलरेडी तिसरा पण झाला होता, पण काय आजार पडल्यामुळं काय तो पण पूर्ण कंप्लीट करता नाही आला. तर व्हिडिओ पण पूर्ण जास्त शूट करता नाही आला. त्यामुळं तिसऱ्या दिवसापासून आपण परत सुरुवात करणार आहे. तर आपलं चॅलेंज लय मोठं आहे भावांनो, तो आपल्याला कंप्लीट पण करायचं आहे, तर तुमचा सपोर्ट पाहिजे. चला आता सुरुवात करूया आजच्या दिवसाला. तर मस्तपैकी भावांनो आता आपलं रक्षाबंधन सेलिब्रेशन होणार आहे आपल्या घरी. त्यामुळं तर मित्रांनो कसा लुक वाटतोय नक्की सांगा. तर आजचा मस्तपैकी छानपैकी टोपी, खाली टोपी घातली, शर्ट, व्हाईट शर्ट आणि मस्तपैकी तयार बियार झालेली.
बघ इथं फोटो काढायचा.
फोटो नाही काय पोर्ट्रेटमध्ये पण बघ बरं असे ह्याच्यात
निघतात की. हं. पोर्ट्रेट म्हणजे निघतात की, निघालं की.
हे
फोटो काढ.
2-3 काढ की.
आधी गुलाबजाम खातोय, चल. कुची कुची झालं आकर. चल.
हो नाही ना, काय रंगलंच नाही.
अगं चार गाठी बांधायच्या असतात, चार गाठी बांधायच्या,
खिचडी बसली घालून
चार नाही,
चार गाठी बांधायच्या.
साडी डबल म्हणून घालतो.
नाही सुटणार. चल,
नीट बांध,
असं का बसलाय उलट? इकडं बसायचं तोंड करून.
उलट निघत नाही. चार बांधायच्या.
कुणी सांगितलं चार बांधायला?
तुला ठेवली खिचडी, दही आणू नको, नुसती खिचडी खा गरम करून. शेंगा भात
बस.
बाद झालं. खिचडी टाक पिशवी.
तिने तर अजून साडी पण नाही घातली.
तर मित्रांनो, आजचा दिवस आहे आपला तिसरा. तर आता आपण घरात आज एकटेच आहे. तर आज आहे रक्षाबंधन, दिवस तिसरा आहे आणि रक्षाबंधन पण आहे. तर आपली आता राखी बांधून झालेली आहे, बघू शकताय तुम्ही, हे आपली राखी बांधून झालेली आहे. तर आपली घरातली गेलेली आहेत गावाला, तर सगळेच गेले त्या फॅमिलीसोबत. पण आपण आपलं चॅलेंज पूर्ण करायचं आहे. त्यात 2 दिवस आजारी पडल्यामुळे तुम्हाला व्हिडिओ बघता आले नाही. तर आपली Marathi Millionaire Journey 150 दिवसाची ही सिरीज एकदम वेगळी आहे भावांनो. थोडं थोडं प्रयत्न करतोय, माझ्या प्रयत्नातून मिलिनियर होण्याचा म्हणजेच कोटीमध्ये कमवण्याचा विचार चालू आहे. आपले बिझनेस पण एक्सपांड करायचे, आपले बिझनेस पण लय मोठे आहेत, इतरांपेक्षा वेगळे आहेत. त्यामुळेच आपले 150 दिवसाचा हा तिसरा दिवस आहे. तिसरा दिवस पण आणि चौथा दिवस पण शूट केला होता, पण काय आजारी पडल्यामुळे ते दोन्ही पण अर्धे अर्धे व्हिडिओ आले, अर्धे अर्धे शूट झाले, त्यामध्ये मला अर्धे टाकता नाही आले. त्यामुळे मी त्याच्या जागी थोडेसे जरा वेगळे केले, त्यास आपलं त्यातच थोडंसं आपलं कालचं नियोजन केलेलं आहे. तर आता थोडंसं जुगाड करून टाकलेलं आहे. पण आता आजपासून रेग्युलर मी अपलोड देण्याचा प्रयत्न करणार की 150 दिवसात आपल्याला, तर आपल्याकडे अजून 100, आजचा तिसरा दिवस आहे, अजून 158 दिवस आहेत भावांनो. 158 दिवस शूट चाललाय, म्हणजे तिसरा दिवस शूट चाललाय. तर आजचा आपला खतरनाक आहे. जरा काय पुढं पुढं आता आपलं पीसीचं जरा थोडंसं काय होतंय, रिस्टार्ट झालेला आहे, काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, काय ना काहीतरी आयुष्यात प्रॉब्लेम येतच राहतात भावांनो. तरी पण हार मानायची नाही, कारण एकदा निर्णय घेतला ना भावांनो, शेवटपर्यंत त्याला पूर्ण केल्याशिवाय सुट्टी नाही. तर आता फटाफट आपण डबे लावूया, त्यानंतर मग कारण एकदा निर्णय घेतला ना भाऊ, त्यात बदल नाही. मग जे होईल ते होईल, आर नाही तर पार. मराठीत जसं म्हणते डायरेक्ट होईल ते होईल, मग शेवट झाल्याशिवाय सुट्टी नाही. शेवटपर्यंत लढत राहायचं. 20 कोटीचं टार्गेट आहे, पण माहीत नाही काय होणार शेवटपर्यंत, पण प्रयत्न करायचे. झालं तर घरचे खुश, नाही तर बाहेरचे खुश, एवढंच होणार. पण प्रयत्न सोडायचे नाही. आपल्या परीने एवढे प्रयत्न करायचे, एवढे एफर्ट्स द्यायचे ना भाऊ, रात्रभर झोपायचं नाही, दिवस रात्र झोपायचं नाही, फक्त कष्ट करायचे. फक्त 158 दिवस बाकी आहेत आपल्याकडे. 2 दिवस डे 2 पर्यंत झालेले, पण डे 2 मध्ये आपले 3 दिवसाचा गॅप पडलाय. 2 दिवस आपण आजारी असल्यामुळं, पण आता रिस्टार्ट करतो परत डे तिसऱ्यापासून. तुम्ही माझ्या दुसऱ्या दिवसाला भरपूर प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो. आणि आपल्या दिवस तिसऱ्याला सुरुवात करतो. तर आज दिवसभरात जे जे होणार ते सगळं तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार. मिनी ब्लॉगला पण असाच सपोर्ट करत राहा. इंस्टाग्रामची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, बायोमध्ये लिंक आहे, त्याला पण फॉलो करा. कारण आपण एकसाथ, तुम्ही पण माझ्यासोबत मिलिनियर होणार. जर तुम्ही मला सपोर्ट केला तर मी पण तुम्हाला मिलिनियर, आपण सगळे एकसाथ मिलिनियर. तर मित्रांनो, तर आज आहे आपला दिवस तिसरा. तर त्यात रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनचा पण ब्लॉग एकत्रच असणार आहे. दिवस तिसरा आणि रक्षाबंधन एकत्रच होणार आहे आपलं. तर आज आपलं मित्रांनो हे आपलं आहे छोटंसं headquarter, Rupeshraje empire headquarter मध्ये तुमचं स्वागत स्वागत सुस्वागत. कारण आपला दिवस तिसरा आहे, तर खतरनाकमध्ये थोडंसं जरा व्हिडिओ थोडंसं गरिबाचा सेटअप आहे, समजून घ्या. सुरुवात आहे आत्ताशी आपली. ऑलरेडी अपलोडिंग केलं, पण आता जरा थोडंसं म्हणलं जरा एकदम नेक्स्ट लेवलचा आपण गेम प्लॅन आखलेला आहे आता पुढच्या 150 दिवसांचा, तर एकदम खतरनाक होणार आहे आपला. तर आजचा दिवस मित्रांनो 20 कोटीसाठी महत्त्वाचा आहे, कारण आज आहे 150व्या दिवस मधला तिसरा दिवस. माझं प्लॅनबद्दल थोडंसं सांगणार आहे. तर आपलं ह्या प्लॅनमध्ये पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, त्याच्या आधी पण व्हिडिओमध्ये सांगितलं, रोज सांगतो, परत आजच्या व्हिडिओमध्ये पण सांगणार आहे. जोवर आपलं सक्सेस होत नाही ना भाऊ, तोपर्यंत सुट्टी नाही. तर पहिल्या दिवसापासून हसल म्हणजे परिश्रम, कठीण परिश्रम आपलं चालू झालेला आहे, ते एक्सप्लेन करणार आहे. तर हे फक्त माझं काय म्हणजे त्याला असे मराठी शब्द आठवत नाही, मराठी शब्दांना लई डोकं चालवावं लागतं. हे माझं ऑफिस नाही आहे, हे माझं सक्सेस आणि कंट्रोल रूम आहे मित्रांनो. काय आहे? Control room. हे माझं आहे खुर्ची, मोटिवेशनल, माझा लॅपटॉप छोटंसं आत्ता सध्या आपलं आहे. ते तुम्हाला बघायला भेटणार थोड्या दिवस व्हिडिओमध्ये, म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये. तर हा फक्त आणि फक्त मध्ये फक्त आपली असं असणार आहे. तर हे आपलं मॉनिटरचं यूट्यूब एम्पायर आणि कमांड सेंटर असतं या. आणि तर आपले ड्रीम बोर्ड 150 दिवसाचा प्लॅन काय आहे तर बघू शकताय तुम्ही. हा टोटली आपल्या 150 दिवसाचा मित्रांनो गेम प्लॅन आहे. 150 दिवसामध्ये आपल्याला यूट्यूबवरती 10 मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट करायचे. किती? 10 मिलियन. हां, ते मोठं टार्गेट आहे, अचिव्हमेंट 150 दिवसात. त्यातला हा तिसरा दिवस आहे. त्यात आपल्याला 20 कोटीचं कॉम्पिटिशन करायची, प्लस आपला 20 एक फॉर्च्युनर बाय करायची, एक थार बाय करायची आणि एक 6 एकरमध्ये आपला बंगला किंवा लँड खरेदी करून त्याच्यावर बंगला बांधायचा. हे झालं आपलं स्वप्न, ड्रीम. त्यानंतर हे सगळं पण रिॲलिटी, हे तुम्हाला जसं दाखवलं तसं आपल्याला फोटोमध्ये आहे, पण आपल्याला ते रिॲलिटीमध्ये उतरवायचं आहे. त्यासाठी हे आपलं चालू आहे, झगडतोय. तर ध्येय मोठं ठेवा मित्रांनो. काय करा? ध्येय मोठं ठेवा, ध्येय मोठे ठेवा आणि कठोर परिश्रम करा, यश तुमचेच आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि आपल्या स्वप्नांची साकार करा. नेहमी सकारात्मक दृष्टी सेव्ह करा. सेव्ह करा म्हणजेच इथं ठेवा, सेव्ह करा मेमरीमध्ये आपल्या, की आपल्याला काय करायचं आहे. ज्यांना लवकर कळालं की फक्त माझ्याकडे 150 दिवस आहेत. लास्ट is 31 December. आता किती दिवस होते तोपर्यंत मोजले नाहीत मी, पण होतील तेवढे होतील. तर मित्रांनो आजचा दिवस चौथा आहे, त्यात आता असला पाऊस झाला खतरनाक चालू. तर आता गणपती बाप्पांचा दिवस आहे, तर थोड्याच दिवसात गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. तर आज तर पाऊस एकदम खतरनाक यायला लागला आहे. एक अर्धा ते पाऊण तास झालं पाऊस चालूच आहे. दाखवतो तुम्हाला आता पाऊस कसा आहे.
हे बघा पाऊस कसा येतोय, खतरनाक पाऊस येतोय, खतरनाक. आता बघा पाऊस कसा आहे, आता दिसेल पाऊस. तर हे बारकं पोरगं बघा कसा पावसाचा आनंद घेतोय खिडकीत बसून. तर मित्रांनो, या चहा प्यायला, चहा प्यायचा टायमिंग झाला आहे. तर आता माझा आज मस्त आहे की चहा पण स्वतः बनवलेला आहे, क्वालिटी तर एकच नंबर झाली आहे. लवकरच आपण चहा आणि स्नॅक सेंटरमध्ये आपण लवकरच झेप घेणार आहोत. बालगुडे मेस स्नॅक सेंटर लवकरच आपल्या सेवेत चालू होत आहे. नवीन. तर मित्रांनो, हा आपला छोटासा सेटअप आहे, गरिबाचा सेटअप. सुरुवात आपण तरी लय इन्व्हेस्टमेंट नाही केली, पण सध्या आता झाले लॅपटॉपला घेऊन 1-2 वर्ष झाली, पण अजून जास्त यूज नाही केला, कारण जास्त त्याच्यात फीचर्स नाहीत एवढे. पण आता सध्या आपल्याला त्यातच काम भागवायला लागेल. टोटल आपला आहे 1 लाख रुपयाचा बजेट, 1 लाख रुपयाचा सेटअप. रिॲलिटी सांगतो, जे आहे ते आहे. 1 लाखापासून आपल्याला त्या लेवलपर्यंत, प्रो लेवलपर्यंत पोहोचायचं आहे. त्यामुळं आपल्याला इतकी मेहनत करायला लागणार आहे. तर आपल्याकडे भावांनो, आपल्याला सध्या आता व्हिडिओ एडिटर पाहिजे, बेस्ट व्हिडिओ एडिटर पाहिजे. हां, बेस्ट व्हिडिओ एडिटर पाहिजे. प्लस त्यात आपला अजून एक यूट्यूब चॅनेल आहे. आपण नवीन उद्या 1-2 दिवसात आपण न्यूज अँकरिंगचा पण चॅनल ओपन करतोय. म्हणजे आपला जसं IBN Lokmat आहे, ABP news आहे, तसंच त्या बाबतीत आपण पण आपला एक न्यूज चॅनल, न्यूज पोर्टल चालू करतोय. त्यासाठी थोडेसे व्हिडिओ एडिटर, व्हिडिओ एडिटिंग, परत अजून भरपूर माणसं पाहिजे. त्यासाठीच आपला मला इंस्टाग्रामला DM करा जर कोणी इच्छुक असेल, ज्या ज्या महाराष्ट्रातून, भारतातून किंवा जगातून जे व्हिडिओ बघणार असाल तर माझ्याशी संपर्क करा, DM करा. माझ्या बरोबर काम करण्यासाठी आपण एक साथ 150 दिवसात आपण मिलिनियरची जर्नी म्हणजे कोटीमध्ये कमावणार आहे. त्यासाठी माझ्याबरोबर सामील व्हा.
आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि 150 दिवसात आपण कुठपर्यंत पोचतोय ते बघा. मराठी माणूस हा जेव्हा ठरवतो तेव्हा अशक्य काहीच नसते, त्यामुळे मराठी माणसाचा नाद करायचा नाही. एकदा ठरवलं ना भाऊ, 150 दिवस पूर्ण होतं भाऊ, सुट्टी होत नाही. जिथपर्यंत पोहोचेल तिथपर्यंत पोहोचत, पण टार्गेट ठरले ना 150 दिवसात 20 कोटी नाही झाले समजा, पुढचे परत 75 दिवस ते पण नाही झालं समजा 1%, पण जवळ होत नाही ना तवर भाऊ सोडायचं नाही, मग किती पण दिवस लागू, टार्गेट आहे शेवटपर्यंत. मग जय महाराष्ट्र, जय शिवराय. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, दिवस चौथामध्ये.